आपल्या सगळ्यांची इच्छा असते माझ्या घरामधली तिजोरी कधीही पैशांनी लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने गच्च भरावी. मग आज मी याविषयी आपल्या सगळ्यांना एक उपाय सांगणार आहे. मग आपल्या सगळ्यांना एक उपाय सांगणार आहे आणि गुल्लकचा. मातीचे गुल्लक इझिली मार्केटला मिळतात आणि हा उपाय तुम्ही पौर्णिमेला करा, शुक्रवारी करा, मंगळवारी करा, काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला तुमच्या पॉझिटिव्हिटीने हे उपाय करायचे असतात. आपल्याला हा गुल्लक घेतल्यानंतर या गुल्लकवर कुंकानी स्वस्तिक काढायचा आहे. चार दिशा ही तुमच्या कव्हर करेल. त्यानंतर या गुल्लकमध्ये आपल्याला 5 नाणे टाकायचे. 1 रुपयाचा, 2 रुपयाचा असं कोणतंही नाणं असेल तसे 5 नाणे आतमध्ये टाकायचे. त्या नाण्याच्या वरती आपल्याला तांदूळ म्हणजे अक्षिदा तांदूळ टाकायचे आहेत. पूर्ण गुल्लक तांदळांनी भरून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती 2 तुम्ही विलायच्या ठेवायच्या आणि लक्ष्मी मातेचं स्मरण करत खूप हिलिंग पॉवरनी या गुल्लकला वरून लाल कलरच्या कापडाने बांधून घ्यायचं. हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह की हे गुल्लक मला